नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Gavhane. मित्रांनो, नागपूर महानगरपालिकेच्या गट क संवर्गातील रिक्त पदांची भरती करण्यासाठीच्या परीक्षेचे वेळापत्रक आलेले आहे. येत्या सात ऑक्टोबरपासून उमेदवारांच्या परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. दिनांक सात आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी वेगवेगळ्या शिफ्ट्समध्ये उमेदवारांचे पेपर घेण्यात येणार आहेत. ज्या उमेदवारांनी नागपूर महानगरपालिका भरतीसाठी आपले अर्ज सादर केलेले असतील, त्यांनी एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून आपले प्रवेशपत्र डाउनलोड करून घ्यावेत. मित्रांनो, हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी उमेदवारांनी अधिकृत संकेतस्थळावर जायचं. याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून आपल्या खात्यामध्ये लॉग इन करून घ्यावायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला पोस्ट सिलेक्शन असा पर्याय दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही सादर केलेल्या अर्जांचा तपशील त्या ठिकाणी दिसेल. ॲक्शन या बटनाखाली तुम्हाला I button दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर पुन्हा काही पर्याय तुमच्यासमोर ओपन होतील. त्यातील ॲडमिट कार्ड या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमचे hall ticket P D F स्वरूपात तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड होईल. मित्रांनो, महत्त्वपूर्ण ही माहिती जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.